ते तुम्ही सांगा आता की कधी तुम्ही फायर ब्रिगेडला बोलवलं, म्हणजे तुमच्या मालकाने, आणि नंतर पुढे काय झालं? त्यांनी
ते सकाळी आले, त्यांनी कट केले सगळं.
त्यांच्याकडे इलेक्ट्रिक हे होती का, करवत होती?
हा, मशीन होती. हो.
ते चढले वरती, शिडी घेऊन आले होते.
शिडी घेऊन आलेले सगळे गेले वरती जाऊन.
किती वेळ लागला त्यांना हे सगळं? आणि एवढी जड त्यांनी उचलून टाकली?
नाही, आम्ही तिथे उचलून टाकले.
हां, चार तीन चार लोकांनी.
दोघांनी.
हां, तुम्ही टाकली ती. आणि किती वेळ लागला त्यांना हे सगळं मोकळं करायला?
हां. तरी बी अर्धा तास लागला, अर्धा तास लागला. ते कौलं फुटायची फुटायची ना वरची.
आणि त्यानंतर तुम्ही दुरुस्ती केली वर चढून?
हा, दुरुस्त आता केली वर.
आता काही तुम्हाला भीती नाही ना आजूबाजूला?
आता काय भीती नाही.
तर आपण इथे सगळं थांबूया, कारण यातून आपण एक धडा घेतला पाहिजे की हवामान बदलामुळे होईना पण आणि कुठल्या तरी गोष्टीमुळे होईना, इथे जे जमिनीमध्ये जे काही किडे कीटक आहेत ते सुद्धा खूप हुशार आहेत आणि त्यापासून आपल्याला धोका हे सिद्ध झालं ना, बरोबर ना?
हां. धोका आहे. हां, बरोबर.
त्यामुळे आपल्याला सांगता येणार नाही कुठून आपल्यावरती अशी नुकसानीचा प्रसंग येऊ शकेल.
येऊ शकेल काय सांग.
त्यामुळे आपण खूप सावधगिरी बाळगावी लागेल ना याच्यापुढे.
हां.
ठीक आहे Suresh Gawde, तुम्ही माझ्याकडे बोलला त्याबद्दल धन्यवाद.
हां.